आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अश्विनजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला असं औपचारिकरित्या या ठिकाणी घोषित करते. खरं तर अश्विन, आम्हाला मनापासूनचा आनंद आहे की संघटनेमध्ये काम करण्याचा तुमचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा अनुभव आहे, ज्याचा उल्लेख सूरजजींनी या ठिकाणी केला, आनंददादांनी पण केला आणि सुरुवातीला नामदेवजी आपणही केलात की कुठल्याही पक्षवाढीसाठी जितकं महत्त्वाचं त्या पक्षाचं नेतृत्व असतं तितकंच महत्त्वाचे हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतात. कुठलाही पक्ष फक्त नेतृत्वाच्या विचारांनी, कामांनी, कर्तृत्वाने मोठा होत नसतो, तर तो कार्यकर्त्यांच्या बळाने सुद्धा तितकाच मोठा होत असतो. आणि आज आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, अभिमान आहे की अश्विनजी तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांच्या रूपाने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची जी ताकद तुम्ही दिलेली आहे ती निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये पक्षासाठी उल्लेखनीय ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाईंचे, ज्योतिबा फुलेंचे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि शाहू महाराजांचे विचार त्या ठिकाणी घेऊन सर्व धर्म समभाव या विचारांनी काम करणारा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आज खऱ्या अर्थानं विकासात्मक मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरं जाणारा जर कुठला महत्वपूर्ण पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असतो, ज्याचा उल्लेख मगाशी युवकचे प्रदेशाध्यक्षांनी केला. विविध योजना आदरणीय अजितदादांनी या ठिकाणी आणल्या, युवकांसाठी आणल्या, युवतींसाठी आणल्या, महिलांसाठी आणल्या. त्याचबरोबर वेगवेगळे जे आपले सामाजिक घटक आहेत, आज तर साधारणपणे तीस पेक्षा अधिक महामंडळ ही या महायुतीच्या कालावधीमध्ये स्थापित झाली. म्हणजे प्रत्येक समाजाला त्याचं एक हक्काचं व्यासपीठ असावं असं उद्दिष्ट एका बाजूला महायुतीच्या सरकारने ठेवलेलं असताना आज आपले आदरणीय दादा जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्या हातात खऱ्या अर्थानं तिजोरीची चावी आहे ती अधिकाधिक लोकहितासाठी कशी वापरावी याचं एक उदाहरण आपल्याला दादांच्या नेतृत्वामध्ये त्या निमित्ताने पाहायला मिळतं. आज माझ्या लाडक्या बहिणी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम आपण मला वाटते साडेचार पाच वाजता सुरू केला, त्याच्या आधी मिरवणूक सुद्धा या ठिकाणी काढण्यात आली आणि आज माझ्या माता भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित असताना मगाशी लाडक्या बहिणीच्या संदर्भातला प्रश्न ज्या वेळेला सूरजजींनी उपस्थित केला त्यावेळेला आपसुकच हात वर आले. खरं तर तुम्हाला सगळ्या भगिनींना माहिती असेल की या आधी सुद्धा अनेक सरकारं येऊन गेली, अनेक सरकारांनी महिलांना कसं आर्थिकरित्या किंवा त्यांना कशा कशा पद्धतीनं आपण सक्षम करू शकू या संदर्भामध्ये वेगवेगळे मार्गदर्शन केले. पण या महायुतीच्या सरकारमध्ये पहिली आणि एकमेव योजना जी फक्त आणि फक्त महिलांना आर्थिक बळ देण्याच्या दृष्टिकोनातून आणण्यात आली ती खऱ्या अर्थानं आपल्या अजितदादांनी आपल्या सर्वांसाठी आणली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि दादांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने ती आणत असताना आदरणीय दादांनी वर्षभरासाठी एका वर्षाचा लाडकी बहीण योजनेचा खर्च जवळपास त्रेचाळीस हजार कोटी आहे. त्रेचाळीस हजार कोटी हे राज्य फक्त लाडक्या बहिणींसाठी खर्च करत असतं. म्हणजे आज माझ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्र राज्यातल्या दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांपर्यंत आज लाडकी बहीण योजनेचा लाभ हा त्या ठिकाणी पोहोचत आहे. आणि ह्या योजनेमध्ये कुठेही खंड पडता कामा नये याची दक्षता एका बाजूला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेत असताना त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून विशेष लक्ष हे आदरणीय दादांचं असतं की माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हा जो लाभ आहे तो पोहोचला गेला पाहिजे. बऱ्याचशा वेळेला टीका केली जायची की पंधराशे रुपये आपण महिलांना देतोय आणि पंधराशे रुपयात काय होणार आहे. मी अनेक अशा गोरगरीब महिलांना त्या ठिकाणी बघितलं ज्यांनी खऱ्या अर्थानं पंधराशे रुपयामध्ये स्वतःचे छोटे मोठे व्यवसाय पण चालू केले. जे बिचाऱ्या महिला अशा आहेत की रोज हातावर पोट असणाऱ्या स्वतःच्या मुलांचा जर एकल महिला असेल तर स्वतःच्या मुलांचा शाळेचा फीचा खर्च सुद्धा ती या पंधराशेच्या ह्याच्यातनं भागवत असते. बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्या स्वतःच्या घरातलं लाईट बिल सुद्धा या पंधराशेच्या माध्यमातून भरत असतात. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांना पंधराशेचं मूल्य नसतं, पण ज्या माझ्या महिला भगिनी काटकसर करून स्वतःचा संसार चालवतात त्यांना माहिती असतं की पंधराशेचं मूल्य काय. अशा पद्धतीच्या योजना आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही राबवत असतो. माझी खरं तर अश्विनजी तुम्हाला मनापासूनची विनंती राहील की आपण आज पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आमचे सर्व जुने सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून युवक संघटनेमध्ये काम करणारी मंडळी आहे. कुठेही नवीन जुना वाद होता कामा नये. तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणाने काम केलं पाहिजे. आज महायुतीच्या सरकारच्या मध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून त्या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. अनेक अशा योजना आहेत तरुणांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी ज्या आपण सरकारच्या माध्यमातून राबवतो. जर या आपण आपल्या पिढीपर्यंत, नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर मला खात्री आहे की आपल्या संघटनेच्या कामाला आणि बांधणीला अधिकाधिक बळ त्या निमित्ताने मिळेल. आज जसं सूरजजी आणि आनंदजींनी सांगितलं की आपल्या जितके वॉर्ड आहेत त्या प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्या युवकांची त्या ठिकाणी शाखा म्हणजे कार्यालय असलं पाहिजे. त्या कार्यालयामध्ये एका बाजूला संघटना बांधणीचं तुम्ही काम करा, दुसऱ्या बाजूला तुम्ही सदस्य नोंदणीचं सुद्धा काम करा, पण त्याचबरोबर एखादा जर त्या वॉर्डमधला नागरिक तुमच्याकडे आरोग्यासाठी मदत मागायला आला तर त्याच्यासाठी सुद्धा विशेष दालन हे आदरणीय दादांच्या सूचनेनुसार आम्ही सुरू केलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला आपल्याला फक्त मतांचा विचार नाही करायचा आहे, तर अधिकाधिक आपल्याला तो आलेला नागरिक त्याला आपण शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा देऊ शकतो ह्यासाठी आपण त्याला त्या ठिकाणी अधिकाधिक मदत केली पाहिजे. कारण निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात. महानगरपालिकेची निवडणूक कदाचित तीन चार महिन्यामध्येच लागेल. आज महायुतीमध्ये आपण सर्व मंडळी काम करत आहोत. खरं तर तीन चार महिन्यावरच आलेली निवडणूक आणि साधारणपणे मला वाटते आधीची जी काही बॉडी असेल ती तीन चार वर्ष झाली असतील ना, म्हणजे किती, दोन हजार वीस म्हणजे पाच वर्ष. तसं पाहायला गेलं तर आता चार सहा महिन्यात जर पावसाळ्यानंतर निवडणूक येत असेल तर आपल्याला सगळ्यांना संघटना आणि निवडणुकीच्या दृष्टीने काम करण्यासाठी हा अतिशय कमी कालावधी आहे. पण माझी आपल्याला विनंती राहील की ज्या ज्या वॉर्डमध्ये पॅरेंट बॉडीचे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी नामदेव दादा उपस्थित आहेत, महिलांच्या आमच्या अध्यक्षा, युवकचे सगळे जुने पदाधिकारी आपण सगळे उपस्थित आहात. ज्या ज्या वॉर्डमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी याआधी अनेकदा निवडणुका लढवलेल्या आहेत अशा वॉर्डमधला आपण व्यवस्थित पद्धतीने संघटनात्मक अभ्यास करावा आणि एका बाजूला मोठं उद्दिष्ट आपलं पाच सात पाच दहा वर्षानंतरचं ठेवत असताना चार महिन्यानंतरची जी निवडणूक येत आहे त्याच्यामध्ये अधिकाधिक ताकदीने आपण कुठला वॉर्ड लढवू शकू याकडे आपण अधिकाधिक लक्ष केंद्रित करावं. तिथे आपण सदस्य नोंदणीचं अभियान हे अधिकाधिक त्या ठिकाणी राबवावं, शासनाच्या विविध योजना त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवाव्यात आणि अशा पद्धतीनं आपली संघटना त्या ठिकाणी बांधावी. आज तुमच्या पक्षप्रवेशाला मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी आहेत, तुमचे तरुण सहकारी सुद्धा आहेत, पण पुढच्या कालावधीमध्ये नवी मुंबई किंवा या सबंध परिसरातील आपल्या तरुणांसाठी पण वेगवेगळे उपक्रम, मग मला आठवतंय सूरजजी, तुम्ही गेल्या वेळेला तरुणांसाठी जॉब एम्प्लॉयमेंटची आपण शिबिर राबवलेली होती, रोजगार शिबिर आपण राबवलेले होते. तशा पद्धतीचा एखादा उपक्रम जर आपल्या युवकांनी या ठिकाणी लावला तर निश्चितपणाने अधिकाधिक युवक, तरुण तरुणी ही पक्ष संघटनेकडे आकर्षित होतील. कारण शेवटी कुठल्याही राजकीय पक्षाला बळ देत असताना किंवा मत देत असताना ते साधारणपणे हाच विचार करतात की कुठला राजकीय पक्ष हा आपल्या भवितव्याबाबत विचार करतो. आणि आपण सगळ्यांनी या तरुणांसमोर हेच उदाहरण ठेवलं पाहिजे की आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकाधिक फक्त राजकीय संधी तरुणांना देत नाही तर तरुणांच्या भवितव्याचा सुद्धा विचार करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असं उदाहरण आपल्या युवक संघटनेकडून गेलं पाहिजे. त्यामुळे अश्विनजी, मी तुमचे तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासूनचे स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दादांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा एक परिवार आहे आणि आज या कुटुंबामध्ये आपल्या सर्वांचा समावेश झाला याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने मला आहे. आज अनेक अशा आमच्या नवीन सहकारी आहेत, सुनीताताई असतील, त्याचबरोबर आपल्या अरुणाताई असतील, इतर सुमित्राताई असतील, यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या संघटनेमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्या महिलांची संघटना आहे, आपल्या महिलांचे अध्यक्ष सुद्धा त्या निमित्ताने इथे उपस्थित आहेत. महिलांच्या संघटनेमध्ये सुद्धा अधिकाधिक आपल्याला यांचाही अनुभव कसा वापरून घेता येईल या संदर्भामध्ये सुद्धा आपण पॅरेंट बॉडीचे अध्यक्ष यांच्यासोबत त्या ठिकाणी समन्वय साधून त्यांनाही कुठं संघटनेमध्ये आपल्याला संधी देता येईल त्यांचाही अनुभवाचा आपण अधिकाधिक त्या ठिकाणी कसा आपल्याला संघटना वाढीमध्ये उपयोग करून घेता येईल या सगळ्याबाबतच आपण त्या ठिकाणी सकारात्मक विचार करावा. आज या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आवर्जून आपण मला आमंत्रित केलं, मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानत असताना आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली अधिकाधिक आपला पक्ष हा कसा बळकट होईल यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून त्या ठिकाणी काम करूयात अशीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम.